नमस्कार शेतकरी मित्रांनो, आठवड्याच्या शेवटी म्हणजे शनिवारी शेतीमालाच्या बाजारात मोठ्या घडामोडी घडल्या. याची माहिती शेतकऱ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट बुलेटिनमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या 5 घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमधील चढउतार कायम आहे. शुक्रवारी कापूस वायदे 86 सेंट प्रति पाऊंडवर बंद झाले होते, तर देशातील वायद्यांमधील भाव पातळी 61,500 रुपये प्रतिखंडीवर आले. तर बाजार समित्यांमधील भाव पातळीही काही प्रमाणात चढउतार सुरूच आहेत. बाजार समित्यांमध्ये आज कापसाला सरासरी 7,300 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. कापूस बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात असाही अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. सोयाबीनची आवकही सरासरीच्या तुलनेत चांगली दिसत आहे. त्यातच खाद्यतेलाच्या भावात काही प्रमाणात वाढ झाली, तरीही सोयाबीन 4,300 ते 4,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. तर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात चढउतार कायम आहेत. शुक्रवारी सोयाबीन, सोयाबीन आणि सोयातेलचे भाव नरमले होते. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोच्या भावात मागील काही दिवसांपासून नरमाई कायम आहे. बाजारातील आवक वाढल्याचा परिणाम दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचे भाव कमी असल्याचा फटका शेतकऱ्यांना बसत आहे. किमान भाव 600 रुपयांपासून सुरू होत आहे, तर सरासरी भाव पातळी 1000 ते 1200 रुपयांच्या दरम्यान आहेत. टोमॅटो बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला. ज्वारीचे भाव आजही दबावातच आहेत. बाजारातील आवकही जास्त आहे. सध्याची आवक चांगली असल्याचा परिणाम दरावर दिसून येत असल्याचे व्यापारी सांगत आहेत. ज्वारीचा बाजार सध्या वाण आणि गुणवत्तेनुसार सरासरी 2100 ते 3500 रुपयांच्या दरम्यान भाव आहे. ज्वारीच्या भावावरील दबाव आणखी काही दिवस राहू शकतो असा अंदाज ज्वारी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. लसणाचे भाव मागील काही दिवसांपासून कमी झाले आहेत, तर बाजारातील आवक वाढत आहे. मागील काही आठवड्यांपासून लसणाचे भाव क्विंटल मागे 20 ते 30 टक्क्यांनी कमी आले आहेत. किरकोळ बाजारातही लसूण नरमला आहे. सध्या बाजारात लसणाला प्रति क्विंटल सरासरी 9,000 ते 10,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. लसणाच्या भावात पुढील काळातही काहीसे चढ उतार राहतील असा अंदाज लसूण व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि ॲग्रोवनला आत्ता सबस्क्राईब करा.